एक रुपयामध्ये पीक विमा कोणी दिला? एक रुपयात पीक विमा कोणी दिला? महायुती सरकारने, शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी. आपल्या शेतीसाठी वीज जी दिली जाते त्याचं थकीत लाखांचं बिल जे होतं ते कोणी माफ केलं? बारा हजारचं शेतकरी सन्मान योजनेची रक्कम आता पंधरा हजार कोण करणार आहे? लाडक्या बहिणीला पंधराशे कोणी दिले आणि आता एकवीसशे कोण करणार आहे? आणि तीन हजार खटाखट कोण करणार होतं निवडून आलं तर? हे सगळे खोटारडे ढोंगी जे लोक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये मला काही एक दोन मुद्दे सांगायचे आहेत. पहिले अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं. आपल्या धाराशिव जिल्ह्याला, आपल्या कळंब तालुक्याला त्या अडीच वर्षामध्ये या सत्ताधारी लोकांनी काय दिलं? मुख्यमंत्री कुठल्या पक्षाचे होते? पहिल्या अडीच वर्षात ठाकरे सरकार असताना मुख्यमंत्री कुठल्या पक्षाचे होते? पालकमंत्री, खासदार, आमदार. मग आपल्याला, आपल्या शहराला, आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला काय दिलं? काय दिलं सांगा ना. काय दिलं? फेसबुक, अजून जॅक टॉमी, अजून कशामध्ये जागा? एस टी मध्ये जागा, अजून काय? ठीक आहे. आता महायुती म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने आपण आव्हान दिलं, आपण त्यांना आव्हान दिलं की बाबांनो विकासावर बोलू. अडीच वर्षात आम्ही जे केलं ते आम्ही मांडतोय. आदरणीय शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजींनी पहिल्या कॅबिनेटमध्ये आपल्या धाराशिव आणि बीडसाठी अकरा हजार सातशे कोटी रुपये मंजूर केले. कशासाठी? उजनीचं पाणी डॉक्टर साहेबांनी तेवीस वर्षापूर्वी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जो ठराव मंजूर करून घेतला होता, जे पाणी आता दोन महिन्यात तुळजापूरला पोचतंय, टप्प्याटप्प्याने लोहारा उमरग्याला चाललंय, बोगद्याचं काम चालू आहे, सीना कोळेगावमध्ये ते पाणी जाणार आहे, भूम परंडा वाशी करत कळंबला येणार आहे आणि नंतर धाराशिवला जाणार आहे. आठही तालुक्यात दुष्काळी परिस्थितीमध्ये प्यायला पाणी द्यायची सोय आपल्या महायुती सरकारने आता केली आहे. अकरा हजार सातशे कोटी रुपयाच्या प्रकल्पाला मंजुरी दिली, निविदा काढल्यात, काम आता चालू आहे.
आपल्या या जिल्ह्याच्या अनुषंगाने महत्त्वाचा असलेला कौडगावचा टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचा प्रकल्प, ज्याच्यामध्ये दहा हजार मुलांना आणि मुलींना रोजगार उपलब्ध होणार आहे. ठाकरे सरकारच्या काळात आम्ही पाठपुरावा केला, परंतु साधी बैठक त्यांनी लावली नाही. शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि आपले उदय सामंत उद्योग खात्याचे मंत्री, त्यांनी जाहीर केलं की टेक्निकल टेक्स्टाईल पार्क कौडगावला एम I D सीच करेल. पुढच्या दोन वर्षात तुम्ही बघाल हजारो मुलांना आपल्या भागातल्या रोजगार तिथे उपलब्ध होणार आहे. माझा साधा प्रश्न आहे, आपल्या कळंबमध्ये एम I D C व्हावी असं कोणाला वाटतं का? आपल्याला आठवत असेल, शिराडोनला आपण काही जागा बघून ठेवली आहे, गोरक्षण संस्थेची जागा आहे, तिथे एम I D C करायचं ठरवलं होतं. अडीच वर्ष ठाकरे सरकार असताना त्याच्या बाबतीत काही काम झालं का विचारा तुम्ही. आई येडेश्वरीचं मंदिर, आई येडेश्वरीच्या मंदिराच्या बाबतीमध्ये त्या अडीच वर्षामध्ये कुठलं काम झालं? तुळजापूरला दोन हजार कोटीचा प्रकल्प आपण आता राबवतोय, साठ कोटीचे कामं सुरू झाली आहेत. परंतु आपण आई तुळजाभवानीच्या धाकट्या बहिणीला विसरलो नाही. आपण तिथे देखील मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध केलाय आणि तिथे देखील तुळजापूरच्या धर्तीवर विकास आराखडा करून वाटेल तेवढे पैसे आपण उपलब्ध करून देणार आहोत. आपण फरक नाही करणार, परंतु तुमच्या समोर मला इतकंच मांडायचंय की हे अडीच वर्ष सत्तेत असून देखील आपल्यावरती प्रचंड यांनी अन्याय केला, एकही आपलं काम त्यांनी केलं नाही. एकतर ते कार्यक्षम नाहीयेत किंवा मग ती बेफिक्री आहे. आता आपल्याला वीस तारखेला हे ठरवायचंय की पुढचे पाच वर्ष कोणाच्या माध्यमातनं आपल्याला न्याय मिळेल. एकीकडे अडीच वर्षामध्ये प्रचंड काम केलेलं आपलं महायुतीचं सरकार आहे, केंद्रात कोणाची सत्ता आहे? एनडीएचं सरकार आहे. एनडीएचं सरकार आहे आणि राज्यात कोणाचं आहे? महायुतीचं. म्हणजे दोन्हीकडे आपलंच सरकार आहे आणि येणारं सरकार कोणाचं असणार आहे? आपलंच महायुतीचं असणार आहे. त्यामुळे कामं करून घ्यायची म्हटलं तर आपल्या हक्काचा माणूस आपल्याला पाहिजे. लोकसभेच्या वेळेस थोडा गोंधळ घातला आपण, बाळाला निवडून दिलं. सहा महिने बाळाने मराठा आरक्षणाच्या बाबतीत उपयुक्त असं तोंड उघडून काही बोललं का?
सहा महिन्यामध्ये आपल्या मतदारसंघातला कुठला प्रश्न उचलून धरला, कुठल्या प्रश्नासाठी आंदोलन केलं? त्यामुळे आपलं कोण आहे याचा नक्की विचार करा. कोविडचा काळ आठवतो का? आठवतो का? आणि त्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात, जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये सॅनिटायझर, मास्क आणि त्या गोळ्या कोणी दिल्या? घरोघरी कोणी वाटल्या? हे काय आपण कुठल्या एका गावात वाटल्या का? पूर्ण जिल्ह्यात वाटल्या. पीक विम्यासाठी तुमच्यापैकी कोणी आलं होतं का कोर्टात जा म्हणायला? ठाकरे सरकारने शेवटपर्यंत बैठक लावली नाही. आपण विनंती केली, मागणी केली, आंदोलन केलं तरी त्यांनी मीटिंगच लावली नाही. आपण गेलो ना कोर्टात, आणले ना पैसे, अजून साडेसहाशे कोटी रुपये यायचे, व्याज यायचंय. फरक सांगतो, त्या सरकारने बैठकी लावली नाही, परंतु आपलं सरकार, शिंदे सरकार काय केलं? आपलं सरकार असल्यामुळे त्यांनी आता धोरडे पाटील साहेबांना सर्वात ज्येष्ठ छत्रपती संभाजीनगरच्या माननीय उच्च न्यायालयातले जे विधिज्ञ आहेत, सरकारच्या वतीने आता आपली बाजू लढणार आहेत. फरक कळतोय? आधीचं सरकार बैठकी लावत नव्हतं, आता आपलं सरकार खाजगी वकील आपल्या बाजूने लढण्यासाठी लावतोय सरकारच्या वतीने. हे शिंदे साहेब आहेत. शिंदे साहेब नेहमी काय म्हणतात? आम्ही देणारे आहोत, लेणारे नाहीत. त्याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, देना बँक आहे म्हणतात. तडोळ्याचं आपलं स्मारक जे आहे ते काम देखील पूर्ण करण्याच्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिथे स्मारक करून आपल्याला फक्त स्मारक म्हणजे पुतळा नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन मोठं प्रशिक्षण केंद्र करायचंय आणि ते करण्याचा शब्द देखील आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला देतो. आपण आता ज्याच्या प्रचारासाठी एकत्रित आलोय, कोण आहे? अजितदादा. कोण आहे अजितदादा? कोण आहे? कोण आहे? शेतकरी पुत्र आहे. अजून कोण आहे? बाळ शिवसैनिक त्यांनी सांगितलं. आणि बाळ शिवसैनिक कोणाचा? बाळासाहेबांचा, बाळासाहेब ठाकरेंचा. लेकरू कोणाचं म्हटलं? गरीबाचं लेकरू आहे. आता मी काय यापेक्षा जास्त सांगायची गरज आहे? आणि आपले आप्पा हे कोण आहेत? बॉस कुठे गेले? हा, मग आता हे दादा आणि बॉस मिळून आपल्याला काय करायचंय?
आपल्याला ऐतिहासिक मताधिक्य मिळवायचं आहे, उगं लेचपेचं नाही. आणि आजपासनं तुम्ही इतका वेळ बारा वाजल्याच्या उन्हामध्ये बसून आहात, कशासाठी आला इथे? प्रेमापोटी आलाय. आपली जबाबदारी आहे, आपली मोठी आता जबाबदारी आहे. एक एक मतदान कसं वाढवता येईल ते बघा. एक एक कुटुंबाला आपल्या गावात, आपल्या बूथमध्ये भेटा. कुठल्याही कारणामुळे नाराज असतील, अडीच वर्षामध्ये आपल्या जिल्ह्याला जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपयेचा विकास निधी उपलब्ध करून दिलाय शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी, अजित काकांनी. आणि शिंदे साहेब म्हणतात तसं हे अडीच वर्ष केवळ ट्रेलर आहे, पिक्चर. शिंदे साहेबांना गुलाल लावायला या म्हणून आपण आजच आग्रहाची विनंती करू आणि त्या अनुषंगाने कुठेही गाफील न राहता अतिशय ताकदीने आपण सर्वांनी पुढचे पाच दिवस काम करावं ही आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्याला शब्द देतो की आम्ही सगळेजण मिळून आपल्या मनामध्ये ज्या काही अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे पूर्ण करू. अपेक्षेच्या पलीकडे जाऊन आम्ही प्रतीक्षा अतिशय ताकदीने काम करू. परिश्रमाची परिकाष्ठा जी आहे त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे पूर्ण करू. परंतु आपली जबाबदारी जी आहे ती आपण विसरू नका. ऐतिहासिक मताधिक्यासाठी अतिशय ताकदीने काम करा हीच विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.